श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सत्तेचाळीसावा एकाच वेळी आठ रुपये या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास गुरुंचा व साधूजनांचा सहवास लाभेल चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशाय नमः सिद्ध नामधारकांना श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची आणखी एक लीला सांगू लागले ते म्हणाले नामधारक श्री गुरु गानगापुरात राहत असताना दीपावलीचा सण आला त्या मंगलदिनी श्री गुरुंचे चरण आपल्या घराला लागावेत म्हणून त्यांचे सात शिष्य त्यांना घरी येण्याचे निमंत्रण देण्यासाठी आले होते ते वेगवेगळ्या गावी राहणारे एकनिष्ठ सेवक होते त्यामुळे त्यांना त्यांचे मन मोडवेना ते म्हणाले मी एकाच दिवशी तुम्हा सर्वांच्या घरी भिक्षेसाठी कसा येणार तेव्हा तुम्हीच आपापसात चर्चा करून क्रम ठरवून घ्या त्याप्रमाणे मी येईल तेव्हा ते, ते शिष्य आपापसात चर्चा करू लागले त्या प्रत्येकाला गुरुदेवांनी सर्वप्रथम आपल्या घरी यावे असे वाटत होते त्यामुळे ते त्यांच्यात एकमत झालेच नाही ते परस्परांशी भांडू लागले तेव्हा श्री गुरूंनीच मध्यस्थी केली म्हणाले अहो तुम्ही कशासाठी भांडत आहात कारण मी तुमच्यापैकी कोणा एकाच्याच घरी येणार आहे त्यावर ते शिष्य म्हणाले स्वामी तुम्ही आम्हा सर्वांचेच गुरु आहात त्यामुळे हा गरीब हा श्रीमंत हा हा असा पक्षपात करू नका तुम्ही उपेक्षा केलीत तर आम्हाला प्राणत्यागच करावा असा वाटेल आम्ही तुमचे दास आहोत आम्हाला निराश करू नका मग त्या सर्वांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले गुरुदेव तुम्ही माझ्याच घरी यायचे आहे तेव्हा श्रीगुरूंनी स्वतःशीच काही विचार केला व म्हणाले ठीक आहे मी तुम्हा सर्वांच्याच घरी येईल आता चिंता करू नका शिष्य म्हणाले स्वामीजी तुम्ही सर्वांच्या घरी येईन म्हणता पण हे खरे कसे मानावे त्यांचे अज्ञान पाहून श्री गुरुंनी एक युक्ती केली त्यांनी त्या प्रत्येकांना एकांतात नेले व म्हणाले मी फक्त तुझ्याच घरी येईल पण याची वाच्यता करू नका आता शांतपणे गावी जा अशा प्रकारे त्या सर्वांची वेगवेगळी समजूत काढून त्यांनी एकेकाला वाटेला लावले त्यावेळी गावातील भक्त मंडळीही उपस्थित होती ती म्हणाली गुरुदेव दीपावलीच्या पावनदिनी तुम्ही शिष्यांकडे जाणार मग आम्ही कोणाचे दर्शन घ्यायचे त्यांचे मनोगत जाणून ते म्हणाले चिंता करू नका मी इथेच राहणार आहे ते ऐकून सर्वांना मोठे समाधान वाटले दीपावलीच्या पहिल्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीला सायंकाळी श्री गुरूंनी मंगल स्नान केले त्यानंतर योग सामर्थ्याने सात रूपे धारण केली त्या एकेका रूपाने ते विविध स्थानी राहणाऱ्या आपल्या सातही शिष्यांकडे गेले त्या सर्वांकडून पूजन सेवा घेतली आणि त्यांनी दिलेल्या भिक्षेचा स्वीकार करून निजस्थानी परतले त्यावेळी ते गाणगापुरातही उपस्थित होते तेथील भक्तांनी त्यांचे दर्शन घेतले व पूजाही केली पुढे कार्तिक पौर्णिमेला दीपा आराधना करण्यासाठी श्रीगुरूंचे गावोगावचे भक्त व शिष्य मठामध्ये आले होते त्यावेळी त्या, त्या सातही शिष्यांनी दीपावलीच्या दिवशी श्रीगुरु आपल्याकडे आले होते असा दावा केला आणि आपले म्हणणे खरे असल्याचा पुरावा म्हणून श्रीगुरूंकडे असलेल्या त्यांनी दिलेल्या वस्तूही दाखवल्या ते ऐकून सर्वच संभ्रमात पडले ग्रामस्थ म्हणाले तुमचे म्हणणे खरे कसे मानावे कारण श्री गुरु त्या दिवशी गाणगापुरातच होते त्यांनी आमच्या समवेत दीपावली साजरी केली तेव्हा एकत्रित विचार केला असता आपल्या भक्तांचे कौतुक पुरवण्यासाठी श्री गुरूंनीच आठ विभूती रूपे धारण केली होती हे रहस्य उघड झाले त्या अतर्क्य लिलेने श्री गुरूंचे सामर्थ्य किती थोर आहे आणि ते किती भक्तवस्तल आहे याची सर्वांना साक्ष पटली त्यांनी अनन्य भावाने त्यांची स्तुती केली दीपा आराधना संपन्न झाल्यावर भक्तांनी ब्राह्मणांना भोजन दिले या प्रसंगाने श्री गुरूंची खूपच कीर्ती झाली सरस्वती गंगाधर म्हणतात श्रोते हो श्री गुरूंना भजा त्यांच्या सेवेने तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील कारण गुरु हेच मोक्ष आहेत गुरु हेच अक्षरधाम आहेत गुरु वेगळी गतीच नाही गुरु भक्तीनेच अमरत्व प्राप्त होते अशा प्रकारे श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय सत्तेचाळीसावा समाप्त होत आहे धन्यवाद